धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षाच्या 293च्या प्रस्तावावर बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, साधारणतः एक वर्ष झालं नवीन सरकार आपल्या या राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. 240 जवळपास आमदार असलेलं मेजॉरिटीचं सरकार आहे. वारंवार असं आम्हाला सांगण्यात येतं की हे वेगवान सरकार आहे, सुपरफास्ट सरकार आहे. पण लहानपणापासून आम्ही जेव्हा जेव्हा महाराष्ट्रभरात फिरतो तेव्हा एक पाटी हायवेच्या बाजूला लावलेली असते, अतिघाई जीव जाई. आणि अशी परिस्थिती कुठेतरी या सरकारने आता महाराष्ट्राची आणि मुंबईची केली आहे असा माझ्या मनामध्ये प्रश्न तयार झालाय. अध्यक्ष महोदय, आपल्या प्रत्येक भाषणामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतात की महाराष्ट्राचा विकास हा आम्हाला शाश्वत विकास करायचा आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट. पण सध्या जर तुम्ही मुंबईची परिस्थिती बघितली, शाश्वत विकास सोडा, सदा श्वास सुद्धा आम्हाला घेता येत नाही, इतकी वाईट परिस्थिती आज मुंबई शहराची झाली आहे. अध्यक्ष महोदय, गेले 10-15 दिवस AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स हा 300च्या पलीकडे आहे. साध्या साध्या लोकांना, यंग यंग मुलांना, 20, 21, 22 वर्षाच्या तरुण तरुणींना ब्रॉन्कायटिस, अस्थमा, दमाचे आजार सुरू झालेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या सगळ्याचं एकमेव कारण आहे कुठलाही विचार न करता केवळ विकास करायचा म्हणून हातात घेतलेले सगळे प्रोजेक्ट्स. अध्यक्ष महोदय, आजच टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे, AQI वाढल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने 9000 शोकॉज नोटिसेस दिल्या, त्यापैकी 3000 शोकॉज नोटिसेस ज्या दिलेल्या आहेत या सरकारी कामांना दिलेल्या आहेत. म्हणजे 9000 ठिकाणी सांगितलं की तुमच्यामुळे मुंबईचं प्रदूषण वाढतंय, त्यापैकी 3000 जागा यामध्ये सरकारीच कामं चालू आहेत. मग कुठे बुलेट ट्रेनचं काम चालू आहे, कुठे माझ्या मतदारसंघातलं हायकोर्टचं काम चालू आहे. म्हणजे सरकारच याकरता जबाबदार आहे हे स्वतः मुंबई महानगरपालिकेने सिद्ध केलेले आहे. अध्यक्ष महोदय, आज मुंबईची अशी परिस्थिती आहे की अख्खं मुंबई शहर खोदून ठेवलेलं आहे. कॉन्क्रीटचे रस्ते करायचे, कॉन्क्रीटचे रस्ते करायचे, कॉन्क्रीटचे रस्ते करायचे. गेल्या 5 वर्षांपासून ऐकतोय आम्ही की पुढच्या वर्षी एकही खड्डा दिसणार नाही, पुढच्या वर्षी एकही खड्डा दिसणार नाही. अहो, केलेले खड्डे तुम्ही भरायला तयार नाही तर पुढच्या वर्षीचं काय? आणि अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी हा का अट्टहास केला होता कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा? कारण ते असं सांगायचे की एकदा कॉन्क्रीटचे रस्ते केले की परत परत ते खोदण्याची गरज नाही. पण अध्यक्ष महोदय, माझ्याकडे मुंबई महानगरपालिकेचाच सर्क्युलर आहे. मुंबई महानगरपालिकेच्याच माझ्या वॉर्ड ऑफिसनी त्यांच्या रोड डिपार्टमेंटला लिहिलंय की माझ्या मतदारसंघामध्ये जे 10 कॉन्क्रीटचे रस्ते झाले ते रस्ते होऊन 3 महिने सुद्धा झाले नाही, ते परत आम्हाला खोदायला लागतील, कारण रस्ते बनवताना वॉटरच्या पाईपलाईनच डॅमेज झाल्या आणि त्यामुळे संपूर्ण आमच्या वांद्रे परिसरामध्ये दूषित पाणी पुरवठा होतोय. म्हणजे काय उपयोग झाला या कॉन्क्रीटचे रस्ते बांधून जर आपल्याला 3 महिन्यात परत खोदायचे तर? एकदा ते कॉन्क्रीटचे रस्ते परत खोदले की तुमचा DLP सुद्धा वेव ऑफ झाला आणि मग कंत्राटदाराला सुद्धा आपण जबाबदार धरू शकणार नाही. हा कसला विकास आहे? अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ड्यू आहे आणि निवडणूक ड्यू असताना काल एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली की मुंबईतल्या ज्या 20,000 इमारती ज्यांना ओसी नाहीये त्यांना आता आम्ही ओसी देणार आणि लाखो लोकांचं भलं करणार. अध्यक्ष महोदय, 20,000 इमारतींना ओसी नाहीये, ती ओसी का नाहीये याचा आपण कधी विचार करणार की नाही? अनेक इमारती या विना परवाना बांधलेल्या आहेत. परमिशन होती 3 माळ्याची, बांधल्या 6 माळे. अनेक जागांना फायर NOC नाहीये. आणि मग अशा सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जर त्या रेग्युलराईज करणार असाल तर माझ्या मनामध्ये हा प्रश्न येतो की तुम्ही हा सामान्य मुंबईकरसाठी घेतलेला निर्णय आहे की जे 20,000 बिल्डर आहेत, कारण बिल्डरची जबाबदारी असते ओसी आणणं. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, मग आमचा हाच व्यवसाय आहे, आम्हाला माहिती आहे ओसी करता किती तडफड करावी लागते. आणि हा जो पायंडा सरकार पाडते, यापुढे एकही बिल्डर हा ओसी आणायची टेन्शनच घेणार नाही. त्याला माहिती आहे पुढची निवडणूक आली, ओसी घ्या किंवा नका घेऊ, 6 माळेची परमिशन टाका, 12 माळे बांधा, सरकारच आपल्या बिल्डिंग रेग्युलराईज करून टाकणार आहे. आणि त्यामुळे कुठेतरी स्कॅम आहे का, हा माझ्या मनामध्ये प्रश्न तयार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मी म्हणालो तसं कुठलंही विजन नसता नुसता विकास विकास विकास. आज धारावीचा जो प्रकल्प पूर्ण आमच्या मुंबईमध्ये जो उभा राहतोय, कोणालाच कळत नाहीये नक्की याची दिशा काय. अध्यक्ष महोदय, जे काही मला कळलेलं आहे त्यामध्ये देवनार डम्पिंग ग्राउंड, जिथे गेले 25 वर्षापासून सगळ्या मुंबईचा कचरा टाकला जातो, आज धारावीतल्या काही नागरिकांना आपण तिकडे बिल्डिंग बांधून देणार? हे का, कसले अट्टहास आहे? मिठा घरं, मुलुंडची जी मिठा घरं आहेत तिकडे आता आपण रिहॅबच्या बिल्डिंग, आणि असं आमच्या लक्षात येतंय की सेलच्या बिल्डिंग बांधणार. म्हणजे नक्की आपण हा विकास हा धारावीकरांचा करतोय, आपण मुंबईकरांचा करतोय, मिठा घरांवर करणं. अध्यक्ष महोदय, विश्वास बसत नाही सांगायला, डम्पिंग ग्राउंडवर घरं. त्यामुळे हे काय चाललंय हे सगळं एक प्रचंड मोठा क्वेश्चन मार्क या सगळ्या विकासाच्या मॉडेलवर आहे. अध्यक्ष महोदय, विकासाच्या नावाखाली एक दुसरा अजेंडा हाती घेतलाय, खासगीकरण, प्रायव्हेटायझेशन, प्रत्येक गोष्टीचं प्रायव्हेटायझेशन. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये म्हाडाचं मुख्यालय, म्हाडाच्या मुख्यालयामध्ये आम्ही असं ऐकून होत की म्हाडाचं मुख्यालय सुद्धा आता प्रायव्हेटाईज करून टाकणार, कारण ती मोक्याची जागा आहे. असं आम्ही लक्षात आहे की ज्या 2 फॅमिली आहेत सध्या देशभरात, त्यातल्या एका फॅमिलीचं ठरलंय जिओ धन धनाधन, म्हाडाची इमारत आम्ही घेऊन टाकणार.
खरं होईल खोटं होईल ते येणारा काळ ठरवेल. अध्यक्ष महोदय, मेट्रो बांधली, चांगली मेट्रो बांधली, जे चांगले त्याला चांगलंच म्हणणार, पण मेट्रो बांधताना सरकारी पैसा आणि मेट्रोच्या स्टेशनला नंतर खाजगीकरण करून टाकलं. परिणाम काय झाले अध्यक्ष महोदय? मेट्रो स्टेशनची नावं पहा, ट्रेनमध्ये अनाउन्समेंट काय होते? अगला स्टेशन म्युच्युअल फंड सही है अंधेरी, अगला स्टेशन ग्रीन प्लाय ओशिवारा. अध्यक्ष महोदय, काय पोरखेळ लावून ठेवलेलं आहे? माझ्या असं कानावर आलेलं आहे की आता ज्या पुढच्या मेट्रो बनणार आहेत त्याकरताचं टेंडर हे टाटा स्कायला मिळालेलं आहे. टाटा स्कायला मिळाल्यानंतर कदाचित अशी घोषणा होईल, पुढचं स्टेशन इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाला. अध्यक्ष महोदय, माझ्या कानावर आलेलं आहे मंत्रालयाला जे मेट्रो स्टेशन बनलेलं आहे त्याचं टेंडर हे सर्फ एक्सेलला मिळालंय. अगला स्टेशन दाग अच्छे है मंत्रालय. अध्यक्ष महोदय, हे काय आपल्याला शोभणार आहे? कसलं प्रायव्हेटायझेशन करायचं एवढा तरी आपण विचार करणार आहोत की नाही? अध्यक्ष महोदय, या प्रायव्हेटायझेशन आणि या खाजगीकरणाच्या नादामध्ये आज सगळ्यात मोठं कोणी विक्टीम होत असेल तर ते आपल्या मराठी शाळेत. अध्यक्ष महोदय, आज मुंबईमध्ये एक प्लॅन्ड मोडस ऑपरेंडी चालू आहे. जुन्या मुंबई महानगरपालिकेच्या मराठी शाळा या मुद्दामून कशा बंद करता येतील याकरता कुठेतरी एक प्रचंड मोठं षडयंत्र रचलं जाते. अध्यक्ष महोदय, मी काही माझ्याकडे फोटोंसहित मी उदाहरणं आणलेली आहेत. परळ भागामध्ये मानाजी राजूजी चाळ प्रांगणात एक चाळ होती आणि चाळीच्या मधोमध स्वतंत्र मराठी शाळा होती, स्वतंत्र इमारत होती. याचा जेव्हा पुनर्विकास झाला, आता पुनर्विकास पूर्ण झालाय, या चाळीच्या ठिकाणी जिकडे मराठी शाळा होती त्याची स्वतंत्र इमारत होती, आज तिकडे अध्यक्ष महोदय काय उभं राहिले? एक लोढा विस्टा नावाची इमारत उभी राहिली आहे, लोढा विस्टा. आणि या लोढा विस्टा इमारतीमध्ये पार्किंगमध्ये केवळ 4 गाळे दिलेत मराठी शाळेकरता. मराठी शाळेची ज्याची स्वतंत्र इमारत परळमध्ये होती तिकडे लोढा विस्टा उभी राहते आणि पार्किंगच्या 4 गाळ्यांमध्ये केवळ मराठी शाळा चालवली जाते. अध्यक्ष महोदय, दुसरं उदाहरण माहीमची शाळा. अध्यक्ष महोदय, न्यू माहीमला मुंबई महानगरपालिकेची शाळा होती जिकडे 1500 विद्यार्थी शिकत होते. 2018 साली मुंबई महानगरपालिकेने खर्च करून त्याच्यावर डागडुजी केली आणि गेल्या वर्षी 7 वर्षापूर्वी डागडुजी झालेली, स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं आणि सडनली धोकादायक म्हणून घोषणा करून टाकली. धोकादायक केल्यानंतर काय असतं पुढे? विद्यार्थ्यांना रिकामं करा. विद्यार्थ्यांना रिकामं केल्यामुळे माहीमच्या विद्यार्थ्यांना सायनला पाठवलं. सायनला पाठवल्यामुळे लोकमतची ही बातमी आहे, आठवड्यातून एकदाच मुले शाळेत, बाकी दिवस आजारी. मेहेक शेख इयत्ता 8वी, तेजू प्रकाश कुमठेकर इयत्ता 8वी, आर्यन दाभाडे इयत्ता 7वी, जान्हवी दाभाडे इयत्ता 6वी, दीपक दाभाडे 3री यांच्या पालकांनी सांगितले की दुपारी आणि संध्याकाळी मिळून 2.5 तास चालल्यामुळे मुलांचे पाय दुखतात. अनेक पालकांनी स्वतःच्या मुलांना, विद्यार्थ्यांना त्या शाळेतनं काढून टाकलं, खाजगीत टाकून दिलं आणि नंतर हे काय अहवाल सांगणार, मराठी शाळांमध्ये मुलंच जात नाहीत, त्यामुळे त्या शाळेची गरज नाही, खाजगीकरण करून टाका. आणि जेव्हा पालकांनी विरोध केला तेव्हा नवीन स्ट्रक्चरल ऑडिट झालं आणि जेव्हा लोकांनी विरोध केला, मराठी प्रेमींनी विरोध केला, विरोध केल्यानंतर लोकसत्ताची बातमी आहे, दुसऱ्यांदा स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर कळलं ही C1 कॅटेगरीत मोडतच नाही, याची गरजच नव्हती, काही सगळा पहिला ऑडिट खोटा होता. मग अध्यक्ष महोदय, मनात हा प्रश्न येणार नाही का केवळ मराठी शाळांना का टार्गेट केलं जातंय? अध्यक्ष महोदय, तिसरं उदाहरण सुद्धा आहे, कुलाब्याची शाळा. कुलाब्याचे भाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. साऊथ मुंबईचा सगळ्यात, महाराष्ट्रातला सगळ्यात प्रेस्टिजियस भाग. कुलाब्याच्या शाळेला सुद्धा असंच षडयंत्र करून बंद करण्यात येतंय आणि 4 शाळांचे विद्यार्थी हे एका वर्गामध्ये भरवले जात आहेत, एका हॉलमध्ये. आणि मग अर्थातच पालक म्हणतात एवढ्या खालच्या दर्जाचं शिक्षण नको म्हणून वेगवेगळ्या शाळांमध्ये टाकायचं आणि ती सुद्धा शाळा बंद करून टाकायची. अध्यक्ष महोदय, काय चाललंय सगळं? आणि म्हणून आपण आता विचार केला पाहिजे की ज्या मराठी माणसांनी स्वतःचं रक्त गाळून मुंबई ही मिळवून दिली, आज त्याच मुंबईमध्ये मराठी भाषेची, मराठी माणसाची कुठेतरी गळचेपी होतीये का, हा प्रश्न आज आमच्या समोर आहे. अध्यक्ष महोदय, सर्रास मुंबईमध्ये मराठी माणसाला घर नाकारण्याची हिंमत आज व्हायला लागलेली आहे. सांगतात तू नॉनव्हेज खातोस, हमको बास आएगा, नहीं लेंगे. कशी होते यांची हिंमत? आपलं अधिवेशन सुरू असताना मीरा भाईंदरचा व्हिडिओ आलाय, त्याच्यात एक माणूस सांगतोय